नमस्कार मित्रांनो, अध्यात्म भक्ती चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास श्री व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाबद्दल माहिती देणार आहे आणि हे स्तोत्र मनापासून पठण केल्यास होणाऱ्या अद्भुत अशा फायद्यांबद्दल आणि लाभांबद्दल संपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. श्री व्यंकटेश स्तोत्र हे महाराष्ट्रातील एक प्रमाणभूत आणि प्रभावी स्तोत्र समजले जाते. भगवान विष्णूंच्या एका प्रभावी स्वरूपाचे हे करुण स्तवन आहे. विशेष म्हणजे 108 ओव्यांचे हे स्तोत्र संपूर्ण मराठीत असून त्याची रचना ओवी छंदात आहे. या स्तोत्राचा रचनाकार देवीदास किंवा देवदास हा यजुर्वेदीय आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण असून अत्यंत धर्मपरायण होता. परंतु दुर्दैवाने त्याला दारिद्र्य प्राप्त झाले. त्याची पत्नी मात्र ह्या 18 विश्वे दारिद्र्याला कंटाळली होती. अखेर एक दिवस ती पतीला काकुळतीने म्हणाली, या जन्मी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार नाही, तेव्हा तिच्या सौभाग्य स्वामीची कृपा आपण संपादन करावी असे मला वाटू लागले आहे. त्यामुळे तरी पुढील जन्मी आपणास सुखात राहता येईल. आपण दोघेही श्री विष्णूंची आराधना करूयात. पत्नीच्या म्हणण्याला देवीदासाने तत्काळ होकार दिला. आपत्तीचा समूळ नाश करणारा देव म्हणून उभयतांनी श्री विष्णूंची स्थापना करून त्याची आराधना करण्यास प्रारंभ केला. देवीदास मानसोपचारांनी भगवंताची उपासना करी. फळे, फुले आणि अन्य पूजा साहित्याचा अवडंबर त्याने कधीही उपयोगात आणला नाही. त्याचा या आराधनेत दिवसाचा किती वेळ व्यतीत होई याचेच त्याला भान नसे. एक दिवस मध्यरात्र उलटून गेली तरी देवीदासाचे ध्यान चालूच होते. निस्तब्ध अवस्थेत त्याच्या सोबतीला भगवान विष्णूंशिवाय कोणीही जागे नव्हते. त्याची पत्नीसुद्धा गाढ झोपेत होती. घटका दोन घटका गेल्यानंतर देवीदासाच्या पत्नीला एक विलक्षण स्वप्न पडले. तिने स्वप्नात एक प्रचंड नाग पाहिला. त्या नागराजाने आपल्या पतीच्या मस्तकावर आपली फणा धरली असून आपला पती मात्र ध्यानमग्नावस्थेतच बसला आहे. सुवर्णाप्रमाणे त्या नागाचा वर्ण होता. स्वप्न पाहून देवीदासाची पत्नी घाबरली. जाग येताच तिने शेजारी पाहिले. अंथरुणावर तिचा पती नव्हता. तिच्या काळजात धस्स झाले. भीतीने अंगाला दरदरून घाम फुटला. काय करावे हेच तिला सुचेना. धीर करून ती उठली आणि देवघरात शिरली आणि काय आश्चर्य, तिने स्वप्नात जसा पाहिला होता अगदी तसाच.
सर्व देखावा तिला जागेपणीच दिसला. देवीदास ध्यानमग्न होता. आपली फणा त्याच्या मस्तकावर धरून नागराजाने त्याला वेढा घातला होता. पतीला नागापासून वाचवावे, मग त्याने आपल्याला दंश केला तरी चालेल असा विचार करून तिने एकदम स्वामी असा टाहो फोडून त्या सर्पाला हाताने पकडून दूर करण्याचा प्रयत्न केला. त्या सर्पाचा थंडगार स्पर्श होताच मुळात भयभीत झालेल्या देवीदासाच्या पत्नीला मूर्छा आली. पत्नीने फोडलेल्या किंकाळीमुळे देवीदास भानावर आला. आपली पत्नी मूर्छित पडली असून तिच्या हाती सोन्याचा सर्प आहे. त्याने आपल्या पत्नीला सावध केले. ती शुद्धीवर येताच तिला प्रथम आपल्या पतीचे मुखकमल दिसले. ती मनोमन आनंदली आणि म्हणाली, स्वामी, त्या नागराजाने तुम्हाला काही इजा तर केली नाही ना? नाही, मला काहीच इजा झाली नाही. तुला जो नाग वाटला तो नाग नाहीच. तुझ्या हातात तो अजूनही तसाच आहे. पहा. तिने आपल्या हाताकडे पाहिले. तो नाग तिच्या हाती तसाच होता, पण तो नाग सुवर्णाचा होता. शुद्ध सोन्याचा तो लांब लचक नाग पाहून देवीदासाच्या पत्नीला अतिशय आनंद झाला. तिने परमेश्वराचे आभार मानले. सुवर्णाच्या नागाचा लाभ होताच सदैव पाचवीला पूजलेले त्या दाम्पत्याचे दारिद्र्य नाहीसे झाले. देवीदासाची वाणी आणि लेखणी यांना अमोघ सामर्थ्य प्राप्त झाले. आपले मनोगत देवीदासाने अक्षरबद्ध करून ईश्वरचरणी वाहिले. देवा, तुझ्या चरणी लक्ष्मी स्थिर झालेली आहे. आमच्यासारखे दुःख तू कोणालाही देऊ नकोस. जे तुझे स्मरण करतील त्यांना जे हवे असेल ते ते देऊन त्यांचा संसार सुफल कर. हीच प्रार्थना देवीदासाने व्यंकटेश स्तोत्रात ग्रंथित केलेली आहे. या स्तोत्राचे एक मंडल म्हणजे 21 आवृत्त्या होत, परंतु निरनिराळ्या आवृत्त्या केल्या असता जी निरनिराळी फळे प्राप्त होतात त्याचीही नोंद देवीदासाने या स्तोत्रात केली आहे. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एका मंडलाचे पठण करावे. ज्याला पुत्राची किंवा संततीची इच्छा असेल त्याने 90 दिवस या स्तोत्राचे रोज एक वेळा याप्रमाणे पठण करावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी केवळ 21 दिवस या स्तोत्राचे पठण केले असता लक्ष्मीचा वावर सुरू होतो. मुला मुलींचे विवाह जमण्यासाठी त्यांच्या आई-वडिलांपैकी कोणीही एकाने या स्तोत्राचे रोज 11 वेळा याप्रमाणे 121 दिवस पठण करावे. अनेक प्रकारचे असाध्य आजार बरे होण्यासाठी या व्यंकटेश स्तोत्राचे एक मंडल पुरेसे होते.
व्यंकटेश स्तोत्राचे पठण सुवासिनींना अधिक लाभदायक आहे. आपले सौभाग्य चिरंतन राखण्यासाठी या स्तोत्राच्या पाठांचा फार मोठा उपयोग होतो. रोज एक मंडल याप्रमाणे 121 दिवस या व्यंकटेश स्तोत्राचे पठण केल्यास चिरंतन सौभाग्याची प्राप्ती होते. इतकेच नव्हे तर पतीच्या व्याधी आणि दुःखे दूर करण्याचे सामर्थ्य या स्तोत्रात आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा व्यंकटेश स्तोत्राचे विशिष्ट पद्धतीने पठण केले जाते. तो विधी पुढील प्रमाणे: रोज रात्री स्नान वगैरे करून शुचिर्भूत व्हावे, शुभ्र वस्त्रे परिधान करावीत आणि आसनावर बसावे. आसन हे निळ्या रंगाचे असावे किंवा पिवळ्या रंगाचे असावे. भाल प्रदेशावर म्हणजे कपाळावर कुंकुम तिलक लावावा, दीप लावावा, साधारणतः तुपाचा दिवा लावावा आणि ठीक रात्री 12 वाजता पठणास प्रारंभ करावा. या स्तोत्राचे 21 वेळा पठण करावे. यात अनेक अडथळे येण्याचा संभव असतो. अर्थात ती एक प्रकारची परीक्षाच आहे. इतकेच नव्हे तर पठण चालू असताना कधी कधी विलोभनीय तर कधी घाबरण्यासारखे दृश्य दिसतील, पण त्याने विचलित होण्याचे कारण नाही. सलग 21 दिवसांच्या पठणानंतर विष्णूला दुग्धाभिषेक करावा. यावेळी पुरुष सूक्ताचे 16 पाठ करावेत. दुधाचा उपयोग प्रसाद म्हणून करावा. ही या लक्ष्मी प्राप्तीसाठी करावयाच्या व्यंकटेश स्तोत्र उपासनेची सांगता आहे. पुत्रप्राप्तीची इच्छा मनात धरून या स्तोत्राचा पाठ पती पत्नीने करावयाचा असतो. या स्तोत्राचा रोज एक वेळा याप्रमाणे सलग 90 दिवस पाठ करावा. याने संतती प्राप्तीमधील अडथळे दूर होतात. ज्या व्यक्तींना आर्थिक अडचणी खूप प्रमाणात येतात, ज्यांचे कर्जाचे प्रमाण वाढलेले आहे, अनेकांकडे पैसे अडकलेले आहेत, कर्ज फेडताना नाकी नऊ आलेले आहेत, कर्ज फेडायला अडचणी येत आहेत किंवा हवी तशी रक्कम शिल्लक राहत नाही आहे, अशा व्यक्तींनी या व्यंकटेश स्तोत्राचे संध्याकाळी 6:30 ते 7:45 दरम्यान दररोज 5 वेळा पठण करावे. तिन्ही सांजेच्या वेळेस संध्याकाळी 6:30 ते 7:45 दरम्यान 5 वेळा पठण करावे. एकाच बैठकीमध्ये तुम्हाला खूप चमत्कारिक असे परिणाम जाणवून येतील. तुमच्या आर्थिक अडचणी कमी होतील, कर्जाचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. हा अनुभव तुम्हाला येईलच. फक्त श्रद्धा हवी आणि व्यंकटेश भगवानांवर दृढ विश्वास हवा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे प्रतिक्रिया नक्कीच कळवा. धन्यवाद.